श्रावण सुरू होताच कोकणी माणसाला चाहूल लागते ती आपल्या लाडक्या बाप्पाच्या येण्याची. अर्थातच सर्व ठिकाणी गणेश शाळा रंगू लागतात. यावर्षी आगळीवेगळी गव्य गणेश चित्रशाळा पाहायला येत आहे व येथे येणारा प्रत्येकजण या बाप्पाचे हे नवीन रूप पाहून आनंदित होत आहे. यामध्ये लहान मूर्तीपासून मोठ्या मूर्तीपर्यंत माती व शेणापासून तयार केलेली गणेश मूर्ती आपणास पाहायला मिळणार आहे. हे पाहत असताना आपल्याला आश्चर्य नक्कीच होते आणि ते रूप पाहून आपल्याला आनंद तसेच कुतूहलही वाटू लागते. आपल्याला पाहत असताना असे वाटते की हे कसे काय शक्य झाले आहे, पण हे रूप खरोखरच खूप मन मोहून जात आहे. अनेक लोकांच्या येथे या मूर्ती संदर्भात भेटीही होत आहेत व आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन जाण्याची त्यांची लगबगही यामध्ये दिसत आहे. अशीच एक प्रतिक्रिया आपण आता पाहणार आहोत. येस.
नमस्कार, मी प्रशांत गोविंद भागवत, लांजा. यावर्षी गेल्याच आठवड्यात आमचा इथे गोसेवेचा वर्ग झाला वेरवलीला. तिथे ताईंची आणि आमची भेट झाली आणि ते इथे रत्नागिरीत आलो, त्यांनी मूर्ती या इथे यावर्षी ठेवलेली आहे, बघितलं आम्ही. अतिशय सुंदर मूर्ती वाटली. आम्ही दरवर्षी कलरमधल्या मूर्ती वगैरे नेहमी सिलेक्ट करतो, पण यावर्षी जरा गाईच्या शेणापासून, मातीपासून अशी नॅचरल मूर्ती आम्हाला बघायला मिळाली. आणि ही मूर्ती निवडण्याच्या मागचा उद्देश हाच आहे की ही मूर्ती लगेच पाण्यात विरघळू शकते प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा अशा बाकीच्या याच्यापेक्षा. आणि ह्या मूर्तीवरती आपण वेगवेगळ्या कला आपल्या काय असतील ते दाखवू शकतो, वेगवेगळे दागिने घालू शकतो, मूर्तीला चांगल्या प्रकारे सजवू शकतो असं मला वाटलं. म्हणून मी माझी बायको इथे आता आलेली आहे, माझा मुलगा पण इथे आलेला आहे बघायला, माझा भाऊ आलेला आहे. आम्हाला सगळ्यांनाच एकदम बघितल्यावर ही मूर्ती मनात भरली आणि आम्ही मूर्ती पसंत केलेली. अतिशय सुरेख मूर्ती. म्हणजे मी सगळ्यांना असं म्हणेन की दरवर्षी आपल्याला अशा ह्या टाईपच्या मूर्ती जर बाकीच्यांनी पण निवडल्या तर निसर्गाला पण हे होणार, हानी पोचणार नाही कुठली. आणि आपल्याला म्हणजे गोमातेपासून जे काय फायदे आहेत ते पण सगळे आपल्याला ह्याच्यातून दिसू शकतात आणि गोसेवा केल्याचं एक दुसरं एक पुण्य आपल्याला लाभेल. धन्यवाद.
पाहिलं किती बोलकी प्रतिक्रिया आहे आणि हे आपल्या बाप्पाचे सुंदर मनोहर असे रूप.
तर मग कधी येताय या गणेश कार्यशाळेला भेट देण्यासाठी? पत्ता पत्ता सांगतो. गव्य गणेश शाळा रत्नागिरीमध्ये प्रथमच आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये 18 प्रकारचे आकर्षक डिझाईन, ते पण 1 फुटापासून 3 फुटापर्यंत उपलब्ध आहेत. दीपाली प्रणीत.